नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
आज आपण बोलणार आहोत राजे यशवंतराव होळकर महामेष अनुदान योजना दोन हजार चोवीस बद्दल. या योजनेअंतर्गत तुम्हाला शेळी मेंढी पालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. चला तर मग या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती घेऊयात. या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि अर्जाची प्रक्रिया समजून घ्या. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पाहूया. प्रथम तुम्हाला महामेषच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. महत्त्वाच्या सात प्रकारच्या सूचना आहेत, त्या संपूर्ण वाचून घ्या. पण नवीन आहात तर नवीन अर्ज नोंदणीवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरायची आहे. त्यानंतर त्याचा प्रकार निवडायचा आहे. वैयक्तिक अर्जदार आहे का, बचत गटाचा अर्जदार आहे का, हा ऑप्शन तुम्हाला देण्यात आला आहे. अर्जदार हा भटक्या जमाती म्हणजेच एन टी सी प्रवर्गातील असणे गरजेचं आहे. रेशन कार्ड नुसार नमूद करण्याची सर्व सदस्यांची नावे अचूक भरायची आहे. अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावं आणि अठरा पेक्षा जास्त साठ वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. आधार कार्ड सोबत एकच व्यक्ती इथे नोंदणी करू शकते. अर्जदाराकडे मोबाईल नंबर असणे गरजेचं आहे. तुमच्याकडे निवड प्रक्रिया एस एम एस द्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. माहिती भरण्यासाठी तुम्हाला पहिले नाव टाकायचं आहे, त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर विचारला, व्यवस्थित टाकून घ्या. पुन्हा एकदा आधार कार्ड नंबर टाकून घ्या. नंतर अर्जदाराची जन्मतारीख विचारली आहे. आधार कार्ड नुसार जन्मतारीख असेल ती इथे सिलेक्ट करा. त्यानंतर वय ऑटोमॅटिकली किती आहे ते दाखवलं जाईल. नंतर पुरुष, स्त्री, इतर जे काही असेल ते इथे सिलेक्ट करा. त्यानंतर मोबाईल नंबर विचारला जाईल तर अर्जदाराचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. नंतर खाली ईमेल I D विचारला, ईमेल I D असेल तर टाका, नाही तर सोडून द्या. त्यानंतर दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे का, अपंग असेल तर होय करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून अर्ज करताय, जिल्हा निवडा, तुमचा तालुका निवडा, त्यानंतर तुमचे गाव निवडा. त्यानंतर जात प्रवर्ग विचारला जाईल तर इथे एन टी सी पी म्हणजेच भजक अर्ज करू शकतात, ती सिलेक्ट करा. नंतर रेशन कार्डचा क्रमांक वापरा, बारा अंकी नंबर इथे टाकायचा आहे आणि जर बारा अंकी नंबर नसेल तर रेशन कार्डचा सिरियल नंबर सुद्धा टाकू शकता. त्यानंतर विवाहित आहात का, विवाहित असेल तर होय, असेल तर नाही. विवाहित असेल तर किती अपत्य आहेत, किती मुलं मुली आहेत, संख्या टाका. त्यानंतर बँकेचे नाव टाकायचं आहे, बँकेचा खाते नंबर म्हणजे अकाउंट नंबर टाकायचा आहे, I F S C क्रमांक टाकायचा आहे. नंतर शाखा म्हणजेच ब्रांच कोणती आहे, कुठली आहे आणि पिनकोड इथे टाकायचा आहे. नंतर तुम्हाला खाली यायचं आहे, कौटुंबिक माहिती भरायची आहे. अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे रेशन कार्ड नुसार भरायची आहेत. आपलं स्वतःचं नाव इथे टाकायचं नाही, स्वतःचं नाव सोडून बाकी सर्व सदस्यांची नावे इथे तुम्हाला भरायची आहे. सर्व माहिती भरल्यानंतर माहिती पुन्हा एकदा तपासा आणि सबमिट वर क्लिक करा. अर्जाची पावती मिळवण्यासाठी अर्जाच्या तारखेनंतर पावती काढू शकता. आजच अर्ज करा आणि पंच्याहत्तर टक्के अनुदानाचा लाभ घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.